मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील मिरज महानगरपालिका क्षेत्रात दीड दिवसाचा 797 गणेश मूर्तीचे विसर्जन तर 19 मूर्त्या दान तर 5.5 टन निर्माल्य संकलित. पाचव्या दिवशीच्या गणेश विसर्जनाच्या दिवशी महापालिका प्रशासन सज्ज, आयुक्त शुभमजी गुप्ता. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात 797 दीड दिवसाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. त्यासाठी उपायुक्त आयुक्त शुभमजी गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका प्रशासनाने सांगली मिरजेच्या नदी घाटावर आणि कृत्रिम विसर्जन कुंडाच्या आवारात सर्व व्यवस्था करण्यात आली होती. दीड दिवसाच्या गणपती विसर्जनाच्या दिवशी नैसर्गिक विसर्जन कुंड 150, मिरज कृष्णा घाट 50 आणि सांगली कृष्णा नदीचे सर्व घाट येथे 797 गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. दीड दिवसाच्या एकूण 19 गणेश मूर्ती या महापालिकेकडे दान स्वरूपात प्राप्त झाल्या असेल तर 5.5 टन निर्माल्य संकलित झाले आहे. दरम्यान, पाचव्या दिवशीच्या गणेश विसर्जनासाठी महापालिका प्रशासन सज्ज झाले असून सांगली मिरजेतील सर्व नदीघाट, कृत्रिम विसर्जन कुंड या ठिकाणी विजेची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच कृत्रिम विसर्जन कुंडाच्या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी नियुक्ती करण्यात आलेले आहेत. तसेच नदीघाटावर आपत्कालीन व्यवस्था 24 तास तैनात करण्यात आली असून विसर्जनासाठी येणाऱ्या नागरिकांना आपल्याकडील निर्माल्य हे नदी पात्रात न विसर्जित करता महापालिकेच्या निर्माल कुंडामध्ये जमा करावे, तसेच जास्तीत जास्त मूर्तिदान कराव्यात आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून महापालिका प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन आयुक्त शुभमजी गुप्ता यांनी केले आहे. Tiranga news maharashtra, कार्यकारी संपादक युनुस बागवान.
संवैधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.